मित्रांनो, आपण मानेवाडीचा रस्ता पाहिला, चिंचपूर पांगुळच्या मेन रोडनं मानेवाडी जाणारा रस्ता पाहिला. आता आपण आज उभे आहोत पाथर्डीतनं मेन पाथर्डी मोठ्या रस्त्याच्या मुख्य रस्त्यापासून जोडणारा मोहरी रस्ता आहे. हा मोहरीकडं आणि तारकेश्वर गडाकडे जाणारा हा रस्ता आपण पाहतोय. ते आमच्या इथले नगरसेवक आहेत चंद्रकांत भापकर. मी आज एका कार्यक्रमासाठी या परिसरात आलो होतो आणि नगरसेवकांनी सांगितलं की आत्ताच नुकतंच रस्त्याचं हे काम पूर्ण झालेलं आहे. आपण पाहताय आणि ते असं उकर इकडून उकर इकडून उकर नसा. आता बघा,
काय रे? काय टाकायचं?
हे पहा, हा मूळचा नादुरुस्त म्हणून झालेला रस्ता. आता रस्त्यावरून कसा चकाचक दिसतो. मी त्या दिवशी मानेवाडीच्या रस्त्याचं शूटिंग करत असताना सांगितलं होतं, आता परत सांगतो. साईड पट्ट्या त्या कशा भरल्यात आपण पाहू शकता. इथलाच माल इथंच टाकलेला आहे. आणि मी अनेक वेळा सांगितलं की एखाद्या रस्त्यावरती तांत्रिक पद्धतीनं त्या रस्त्याचं आयुष्य धरलं जातं, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष. रस्त्यावरती निधी पडतो, त्या निधीप्रमाणे आणि तांत्रिकदृष्ट्या झालेल्या टेंडरप्रमाणे रस्त्याचे काम होत नाही. या रस्त्याची जाडी आपण बघू शकता, काही इंच जाडी सुद्धा ह्याला आहे की नाही शंका आहे. ही जाडी आहे. या जाडीचा रस्ता किती महिने टिकणार हा सवाल आहे. आणि म्हणून शासनाचा पैसा हा महसुलाचा पैसा हा जनतेचा आहे. जनतेच्याच पैशातनं महसूल गोळा केल्यानंतर त्या महसुलाच्या उत्पन्नातनच विकासाची कामं करायची असतात. आज स्टँडर्ड रेट प्रमाणे ह्या रस्त्याचा 100% खर्च होत नाही. जर या रस्त्याचं आयुष्य 10 वर्ष धरलं असेल तर आपल्यासारख्याला समजेल हे व्हिडिओ पाहिल्यानंतर हा रस्ता आता पाऊस पडल्यानंतर पुन्हा या रस्त्यावरती सगळे खड्डे असणार आहेत आणि म्हणून या रस्त्याला पुन्हा 5 वर्ष 10 वर्ष कोणी काम देणार नाही. पायाने सुद्धा हा डांबरीकरण झालेला रस्ता आहे.
साधे पाय नाही हलवला तरी दगड निघून जातात, कच निघून जाते, खडी निघून जाते. आणि आम्ही नारळ फोडतो, आम्ही घोषणा करतो की 2 कोटीचा रस्ता आम्ही केलाय, पण जर 2 कोटीचा रस्ता 4 महिने सुद्धा टिकणार नसेल तर हा पैसा वाया जातोय. हा जनतेचा पैसा आहे आणि सरकार हे विश्वस्त म्हणून काम करतं लोकशाहीमध्ये, सरकार जनतेच्या वतीनं. आणि विकासाच्या कामासाठी जनतेकडनं टॅक्स, शेतसारा, विविध महसूल उभा करून ही कामं केली जातात. आणि ही मग जर अशी कामं अशी तकलादू पद्धतीची होणार असतील तर जनतेचा पैसा वाया जातोय. आणि पुन्हा या रस्त्यावरतीच काही दिवसांनीच, महिना, 2 महिने, 3 महिन्यांनी पुन्हा रस्ता उखडलेला असणार आहे, पुन्हा खराब झालेला असणार आहे. आणि भ्रष्टाचाराची परिसीमा याच्यात सिद्ध होते की 1 कोटीचा रस्ता टक्केवारीच्या उद्योगामुळं 1 कोटीच्या रस्त्यातले 50-40 लाख रुपयेतनं फक्त 10-20 लाख रुपये खर्च करायचे आणि बाकीचे पैसेचा झरा हा भ्रष्टाचाराकडे जातो आणि जनतेचा पैसा अक्षरशः वाया जातो. असे अनेक रस्ते मी तुम्हाला दाखवेल. मार्च अखेर आलेला आहे आणि म्हणून फक्त रस्त्याचं काम दाखवायचं, थातूर बातूर करायचं, बिलं काढून घ्यायचे आणि त्यातनं जनतेच्या पैशाचा लुटमार करायची, एवढंच ह्याच्यातनं मला दाखवायचंय. मी अशा अनेक रस्ते तुम्हाला परत दाखवणार आहे.